नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील राजकारणातील एक मोठी बातमी समोर येत आहे. या बातमीनुसार वडगाव शेरीत भाजपाला मोठा धक्का देत बापू पठारे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये दाखल झाले आहे. आगामी vidhansabha निवडणुकीत बापू पठारे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवण्याची इच्छा शक्यता आहे. माजी आमदार बापू पठारे यांच्यासह त्यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे आणि 3 माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. शरद पवार यांच्या निवासस्थानी सिल्वर ओक येथे खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत माजी आमदार बापू पठारे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. गेल्या काही दिवसांपासून वडगाव शेरीचे माजी आमदार बापूसाहेब पठारे भाजपाला धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. तसेच त्यांनी लेट्सअप मराठीशी बोलताना याबाबत संकेत देखील दिले होते. गेल्या 10 वर्षात या मतदारसंघात कोणत्याही विकास कामे झालेली नाही, नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नाही, तसेच शासकीय रुग्णालयाचे काम आतापर्यंत पूर्ण झालेले नाही. त्यामुळे माझ्याकडे vidhansabha निवडणूक लढवण्याची नागरिकांकडून मागणी होत आहे. सर्व नेते मंडळी माझ्या संपर्कात आहेत, परंतु येणाऱ्या काळात मी माझी भूमिका स्पष्ट करणार असं लेट्सअप मराठीशी बोलताना माजी आमदार बापू पठारे म्हणाले होते. तसेच काही दिवसांपूर्वी शरद पवार आणि जयंत पाटील यांच्याशी माझी भेट झाली असून थोड्या दिवसात याबाबत निर्णय होणार असेही ते म्हणाले होते. पुन्हा एकदा साहेबांचे विचार सोबत घेऊन त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळत आहे याचा आनंद आहे. आज काही प्रतिनिधी प्रवेश आम्ही केलेले आहेत, मात्र खराडीमध्ये येत्या 27 तारखेला शरद पवार यांच्या उपस्थितीत मोठी सभा घेऊन शेकडो कार्यकर्त्यांसह जवळपास 10 नगरसेवक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. मी वडगाव शेरी vidhansabha मतदारसंघात निवडणूक लढवणारच आहे, मात्र साहेब योग्य निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया बापूसाहेब पठारे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.